नमस्कार स्वामी भक्तांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण होत अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. चला तर बघूया आजचा व्हिडिओ. तर स्वामी भक्तांनो, आजचा अनुभव आपला एका सेवेकरी ताईंचा आहे आणि त्या नवी मुंबई पनवेल येथे राहतात. तर त्यांचा अनुभव आहे तो मी थोडक्यात तुम्हाला इथे सांगणार आहे. आणि ताईंचं नाव आहे भाग्यलक्ष्मी गणेश आरते आणि त्या बाय प्रोफेशन एक टीचर आहेत. तर त्यांचा अनुभव असा आहे की त्यांच्या स्कूलमधल्या ज्या प्रिन्सिपल आहेत त्या खूप आजारी होत्या. आजारी म्हणजे त्यांची अतिशय कंडिशन क्रिटिकल होती आणि अशा वेळेला त्यासुद्धा स्वामी सेवेकरी आहेत, त्यासुद्धा मठामध्ये जातात. तर अशा वेळेला भाग्यलक्ष्मी ताईंनी काय केलं की सेवा करायला सुरुवात केली. मठामध्ये जाऊन अनेक मैत्रिणींना जमा करून त्यांनी त्यांच्यासाठी प्रार्थना केली, स्वामींना विनवणी केली आणि आमच्या मॅडम चांगल्या होत अशी स्वामींना इच्छा दर्शवली आणि स्वामींनीसुद्धा त्यांच्या त्या इच्छेला प्रतिसाद दिला आणि त्यांना ठणठणीत बरं केलं. म्हणजे अगदी त्यांची उठण्याचीसुद्धा परिस्थिती नव्हती, अशा त्या ताई अचानक व्यवस्थित चांगल्या झाल्या आणि स्वामींच्या कृपेमुळेच त्या चांगल्या झाल्या. पण त्या ताईंचं खूप मोठं योगदान म्हणावं लागेल की त्यांनी आपल्या मॅडमसाठी जे काही केलं हे सहजासहजी कोणीही करत नाही. फक्त स्वामी भक्त आपले असतात, त्यामध्येच आपण एकमेकांसाठी अशा सेवा करतो. आणि त्या ताईंनी खूप छान काम केलं. आपल्या सहकारी मैत्रिणींना घेऊन त्यांच्यासोबत अनेक सेवा केल्या, अनेक ज्या काही गोष्टी असतील ते त्यांच्यासाठी केल्या आणि स्वामींना प्रार्थना करून त्यांना ठणठणीत बरं केलं. म्हणजेच मरणाच्या दारातून त्यांना आपल्या ताईंनी वाचवलं. त्या ताईंचं पुण्य खूप थोर मोठं आहे आणि मन पण खूप मोठं आहे. खूप छान आहेत त्या ताई. आणि त्या अनुभव जेव्हा सांगत होत्या तेव्हा पण त्यांच्या चेहऱ्यावर खूप छान तेज होतं आणि त्याचं फळसुद्धा स्वामींनी त्यांना लगेच दिलं. कारण या ताई टीचर होत्या, पण त्यांनी ज्यांच्यासाठी सेवा केली त्या ताई प्रिन्सिपल होत्या. आणि या ताईंना एक प्रचिती आली, ती म्हणजे अशी की या ताई टीचर असून त्या लगेच प्रिन्सिपल झाल्या. म्हणजे काय चमत्कार झाला हे त्यांना कळलं नाही आणि त्या डायरेक्ट टीचरवरून प्रिन्सिपल झाल्या आणि त्यांच्यावरती सुद्धा मोठी जबाबदारी पडली आणि ती जबाबदारी सांभाळण्याची त्यांना थोडीशी सवय म्हणजे एक्स्ट्राचं काम करावं लागणार होतं. पण स्वामींनी प्रत्येक वेळा त्यांची मदत केली आणि प्रत्येक गोष्टी सावरून घेतल्या. आता त्या ताई खूप छान आहेत, त्यांच्या कामामध्ये अतिशय व्यवस्थित त्यांचं काम चालू आहे आणि असा होता ताईंचा खूप छान अनुभव. म्हणून प्रत्येकाला मदत करा, सेवा करा, सेवेकरी व्हा आणि असेच आपल्यासारखे अनेक सेवेकरी घडवा, जेणेकरून त्यांच्या आयुष्याचं कल्याण होईल आणि त्यांच्यामुळे इतर लोकांचंसुद्धा कल्याण होण्यास मदत होईल. कारण इथे आपण काहीही घेऊन आलेलो नाही आहे आणि इथून आपण काहीही घेऊन जाणार नाही आहे. आपण घेऊन जाणार आहे ते फक्त आपले चांगले कर्म घेऊन जाणार आहे आणि तेच आपल्याला शेवटपर्यंत साथ देतात. आणि म्हणूनच प्रत्येक व्यक्तीने प्रत्येक व्यक्तीला अगदी मोठ्या मनाने मदत केली पाहिजे, त्यांच्या हाकेला धावून गेलं पाहिजे आणि तेच आपल्यासाठी सर्वात मोठं कर्म असतं. कारण या जगामध्ये येताना आपण एकटे आलेलो आहे आणि जातानासुद्धा एकटे जाणार आहोत. इथे आपण काहीही घेऊन आलेलो नाही आहे आणि इथून आपण काहीही घेऊन जाणार नाही आहे. तर अशा वेळेला आपण जे घेऊन जाणार आहे ते फक्त आपलं चांगलं कर्म घेऊन जाणार आहे. त्यामुळे कर्म चांगलं असेल तर आपल्याला घाबरण्याची अजिबात गरज नाही आहे, कारण आपण सर्वश्रेष्ठ ठरणार आहोत. तर असा होता हा भाग्यलक्ष्मी ताईंचा छोटासा अनुभव, पण खूप महत्त्वाचा अनुभव होता हा. आणि माहिती तुम्हाला कशी वाटली, त्यांचा अनुभव तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्सद्वारे नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.